हॅलो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे लक्ष्मी डेली रुटीन्स. आणि हे बघा आपल्या इथं कोण आले. हाय कर.
केलं.
केलं. <laughs>
गेले.
इकडे ये.
आपण गेले ड्युटीला वापस.
आप्पा गेले का ड्युटीला?
हा, दिव्या दिव्या सोडायला.
बर. दिव्याला सोडायला?
नाही, फक्त नाही का दिव्या आपा नाही का बोलत होते की ड्युटीला आपाची आपाची गाडीची हवा गेली बघ, आपा दिव्याला सोडू दे.
हा. बरं बरं, जाऊ दे. तू चहा दूध बिस्किट ते खाल्लास का? चहा बिस्किट नाश्ता ते केलास का?
दूध दूध बिस्किट खा.
दूध बिस्किट खाल्ला? बरं. का काळा चहा?
का सांगे दूध बिस्किट.
आमच्या साहेबाला काळा चहा चालतो आहे की नाही? का आहे की नाही रे? काळा चहा लागतो की नाही तुला?
हा मला.
हा, कोरा चहा, कोरा चहा. दुधाचा चहा नाही पित आहे नी पिलू? आता आमचं अर्ध घरचं काम आवरलेलं आहे आणि आता आम्हाला जायचं आहे एम एस सी बी ऑफिसला, मीटर घ्यायचं आहे, कारण अजून मीटर घेतलेलं नाही आहे. तर मग आता जाऊ तिथं, पैसे वगैरे भरायचे, ते काय सांगतात काय नाही बघून मग तुम्हाला नंतरला सांगते. आता शूज चेंज करायला आला नाही, चप्पल. <laughs>
प्रीतमची चप्पल चेंज करायची आमच्या. काल रात्री नेली, बारकी झाली ती थोडी, आता मोठी घ्यायची.
हम्म. पण घरातली तीन नंबरची आहे, आम्ही चार नंबरची नेली तरी पण त्याला येईना, आता पाच नंबरची घ्यायची आणि मला पण घ्यायची.
घेऊ आता मोठी.
आता बघू दुकानदार आल्यावर. मला चप्पल नाही, चप्पल पण घेऊन देणार माहिती आहे का हे?
हम्म तू लगेच फाडशील चार चार दिवसाला, आठ आठ दिवसाला. तुझ्या हरपतात जास्त चपला, त्याला मी काय करू?
नाही हरपत नाही, कुठं बोलताय, हरपत बिरपत काही नाही.
हम्म मंदिरात गेल्यावर
मंदिरात चप्पल हरपत
आज चोरीत असतात सहज.
घेऊनच देत नाही तुम्ही, लई कंजूस आहेत लई.
अरे बा, एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये घेऊन आलो तुला. इकडं बघा बघा, इकडं किती हे आहे.
शोरूम आहे हा, हे बघा, हे दुकान आहे चप्पलचं आणि म्हणे की शोरूम आहे.
शोरूम आहे हा, रुबाब नावाचा शोरूम आहे.
काय नाव आहे दुकानाचं?
रुबाब.
बाप. आता बघू ते चेंज करून घेऊ. आता मग मला जर घेतली तर मग प्रेम हे करते, प्रेम बी म्हणू लागलं मला चप्पल आण.
हम्म. ती त्याची काढली का?
लईच अवघड आहे राव.
ती त्याची सकाळी काढून पाहायची होती ना. ती जर आली असती प्रीतमला तर मग याला नवीन घेतली असती प्रेमला.
नाही ते येईल ना प्रेमला, तेवढी मोठी प्रीतमला नाही येत, प्रीतमचं पाय लहान आहे.
नाही म्हणू लागला मी लहान वाले म्हणून.
चला आता चप्पल घेतो चेंज करून आणि एम एस सी बी ऑफिसला गेल्यावर मग तिथून काय झालं काय नाही आल्याच्या नंतरला सांगतात मी तुम्हाला. चालेल.
कसला मोठा पाऊस आहे. घेतल्या एकदाच्या चपल्या, सगळ्याला चपल्या घेतल्या आज. नुसत्या चपल्या चपल्या आहे की नाही? पाऊस बारीक झाला की मग घरी जायचं. एम एस सी बी ऑफिसला जाऊन आलो, पैसे भरलो तिथं. माझा आवाज ब्रेक होत असेल गाड्यांच्या ह्याच्यात त्याच्यात. का
हम्म.
हम्म. कसं पाणीपुरी खायची का? त्या मोबाईलमधून मुलं तर बाहेरच नाही निघत. तर मला तर वाटतं की नाही का मोबाईलसोबतच लग्न लावून द्यावं. घरात मोबाईल, बाहेर मोबाईल, नुसतं mobile mobile. Hello friends, T व्हीचा आवाज बारीक कर. तर आम्ही आलो एम एस सी बी ऑफिसमधून, बराच वेळ झाला येऊन, थोडा वेळ झालं. थोडंसं किराणा ते घेऊन आलो आणि घरात पसारा खूप पडलेला होता, ते पण आवरलं. पाहू शकता तुम्ही, हे बघा असा पसाराच पसारा पडलेला होता. आवरलं सगळं. आवाज बारीक कर ना इकडे. मला सांग बरं, भुका कशा कशा आहेत? इथं ये इकडं.
मला तर कुठ तर कुटका खाणार मी खारा दिलीस ना खायला.
हां, कुटकाच खाणारीस का?
मला आता भूकली नाही.
इथं बस. सांग बरं, मला स्वयंपाक करायचं कळतंय बाबा.
मला
सांगू का?
आता स्वयंपाक करू नकोस.
भुका आता चार जणांची आहेत आणि ना कशी आहेत, तोंडातून पोटात जाणारी आहेत, पोटातून खाली जाणारी आहेत
करू नको.
काय
आणि चार जणांचेच आहेत.
ह्याची भूक बघ, चार जणांची भूक आहे म्हणा, आणि कशी आहे तर पोटातून जाणारी आहे म्हणा. हे असे चित्रूप आहेत का तुमच्या इथं? हां, असेल तर कमेंट करून सांगा. आणि काय सांगायचं होतं, हां, एम एस सी बी ऑफिसमध्ये पैसे भरले, अठरा हजार रुपये लागले तिथं. अठरा हजार रुपये भरले. आता मीटर येतं, मीटर आल्याच्या नंतरला मीटर यायला पण पाच सहा दिवस लागतात. पाच सहा दिवसानंतर मग आमची लाईट चालू होईल. तोपर्यंत आम्ही बाजूच्या इथून घेतलेली आहे लाईट. तर त्यांनीच सांगितलं तोपर्यंत तुम्ही बाजूच्या इथून घ्या म्हणून. मग चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.